शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानाअंतर्गत ज्यावेळेस आपण आडसाली पिकाची लागण करत असतो, त्यासाठी जमिनीची सुपीकता वाढवणे, जमिनीला विश्रांती देणे, यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे जमिनीचं शरीरशास्त्र असतं ते नांगरट. तर नांगरट ही सर्वसाधारणपणे जानेवारी ते फेब्रुवारीच्या अखेरीस या महिन्यामध्येच नांगरट करायची असते. त्या पद्धतीने हे नांगरट केलेले. आता याच नांगरटीमध्ये बरोबर मार्च, एप्रिल आणि मे हे तीन महिने पूर्णपणे जमीन तापून दिल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये याच्यामध्येच जिप्सम आपण टाकलं जाणार आहे. आणि जिप्सम टाकल्यानंतर याच हे जी मेच्या पहिल्या आठवड्यात रोटर मारणे आणि रोटर मारल्यानंतर सरी सोडणे आणि सदर सोडलेली जी सरी असेल ती सरीने मे महिन्यापासून पंधरा जूनपर्यंत पूर्णपणे जमीन तापून देणे, त्यानंतर पुन्हा दहा जून ते पंधरा जूनच्या दरम्यान आडसालीची लागण करणे, या पद्धतीचे नियोजन जे आडसाली लागण करणार आहे त्या सर्व शेतकरी बांधवांनी करावे हीच विनंती. धन्यवाद.